धन्यवाद. सर्वप्रथम सर्व गावकरी मंडळींचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आज सर्वांनी सांगितलं की मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा महाराष्ट्र राज्याचा सचिव झालो. हे पद खरोखर लहान नाही, हे पद मोठं आहे, परंतु मला असं वाटतं की या पदांचा वापर कशासाठी करायचा तर यासाठी करायचा. आम्ही लहान होतो, युवराज आहे, शुभम भैया आहे, पवन भैया आहे, प्रवीण आहे, ही सगळी आम्ही, हरीश आहे, दिनदादा आहे, आम्ही सगळी लहान मंडळी जेव्हा लहान होतो तेव्हा तुम्ही सगळी लोक आम्हाला कोणीतरी पारावर बसलेलं दिसायचं, कोणीतरी गोटानावर बसलेलं दिसायचं, नामदेव दादाच्या घराचा ओटा आहे तिथं बसलेले असायचे. आणि आम्ही जेव्हा शाळेतून धावत पळत यायचो त्या दिवसचं चैतन्य या गावाचं तुम्ही लक्षात घ्या कसं होतं. आज एका वर्गात पाच विद्यार्थी. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की या निमित्ताने इतका चांगला योग जर पुढे पुढे चालत असेल तर ज्ञानेश्वर, ज्ञानाचा देव, ज्ञानदेव हा जर गावात जन्माला घालायचा असेल तर जिल्हा परिषदेची शाळा आपल्याला सर्वांच्या एकत्रित करावी, ती चांगली करावी लागेल. आणि मला असं वाटतं की शुभम दादा, आपण सगळी मंडळी मिळून, बापू आहेत आणि या सगळ्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये आपण सगळी लोक ज्या पद्धतीनं गणपतीची वर्गणी करतो, जशी देवीची वर्गणी करतो, मगाच मला गणेश दादा कुठे बसलेले, गणेश दादांनी मला सांगितलं की आम्ही पाच पाच हजार रुपये वर्गणी शाळेला देण्यासाठी आम्ही कबूल केलं दादा, त्याच्यात मी पण आहे. आता या सोबतच नाही, याच्यासाठी याच्या सोबतच इतकी मोठी गोष्ट म्हणजे ही पहिली घटना असेल की कुठल्या तरी संस्थानाने म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळेला देणगी द्यावी, तशीच माझ्या गावातल्या तुळजाभवानी क्षेत्राच्या या संस्थानाने गावाच्या शाळेसाठी पाच हजार रुपये देणगी काल देण्याचं कबूल केलं. म्हणजे अध्यात्म आणि अभ्यास, अध्यात्म आणि शिक्षण हे जर एकत्रित आलं, कॉन्व्हेंटच्या पोरांना पोथी वाचता येत, कॉन्व्हेंटच्या पोरांना संस्कार जिल्हा परिषदेची शाळा जे देऊ शकते ते कोणीच देऊ शकत नाही. आपण इथून पुढचा संकल्प, आध्यात्मिक पाया तर आपला भक्कम झाला गावाचा, अतिशय मजबूत झाला. म्हणजे इतका मोठा सोहळा होईल की नाही यासाठी अख्ख्या आजूबाजूच्या गावातले लोक नाही म्हणजे कसंच काय करतील, एवढंसं गाव आहे, होईल की नाही. पण जेव्हा तो सोहळा झाला तेव्हा संपूर्ण विदर्भामध्ये आपल्या या गावाच्या सोहळ्याची चर्चा होती. म्हणजे आता म्हणजे एक एक योग, एक एक चांगली गोष्ट माणसाच्या हातून होणं आणि ते होत असताना गावाची ही जी अदृश्य शक्ती आहे, ज्याला तुकडोजी महाराज म्हणतात की त्या अदृश्य शक्तीचा वास तुमच्यामध्ये जर असेल तर तुमच्या हातून चांगलं कार्य घडते. आणि चार एकर शेती आहे, पैसे नाही, वशिला नाही, कोणता नेता फार मोठा पाठीमागं नाही, आणि अशी सगळी परिस्थिती असताना आणि विराईत सारख्या एक छोटस, आपलं गाव छोटसच आहे, आपल्या गावात काही कारखाना नाही, फार मोठे कोणी मोठी माणसं होऊन गेलेली नाहीत, म्हणजे ज्यांनी आमदार, खासदार किंवा मंत्री झालेली अशी की आपलं गाव छोटस गाव आहे, पण चार एकरावाल्या शेतकऱ्याच्या पोराला त्या जागेवरती बसवलं. परंतु मला वाटतं की ती जागा याच मारुती रायाच्या आशीर्वादाने, तुळजाभवानीच्या आशीर्वादाने पावन करण्याचं काम मी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाच्या रूपाने करण्याचा प्रयत्न करेन.